या मिरज तालुक्यातून आलेल्या तमाम बंधू आणि भगिनींनो, आजचा हा बोंबाबोंब आंदोलन या मिरज तहसीलदारांच्या मार्गदर्शनाखाली जे लाचखोरी या तालुक्यामध्ये चाललेले आहे, ते आजपासून लाचखोरी कायमस्वरूपी बंद करण्यासाठी हा बोंबाबोंब आंदोलन घेतलेला आहे. मित्रांनो, या महाराष्ट्र राज्य सरकारनं सुशिक्षित बेकारांना कामावरती मानधनावरती घेतलं पाहिजे यासाठी शासन आदेश पारित केला आणि जे ग्रॅज्युएट मुलं आहेत या मुलांना या ठिकाणी ओळखपत्र देऊन त्यांच्या नेमणुका एम्प्लॉयमेंट मार्फत करायच्या आहेत. मात्र तहसीलदार माननीय अपर्णा मोरे मॅडम यांनी काय केलं, यांनी खाजगी भरतीचा कहर केला आणि त्यांच्या मार्फत हा अव्वल कारकून खंडागळे असू दे, त्याच्या हाताखाली दोन दोन चार चार हे खाजगी नोकर, या रेकॉर्ड ऑफिसमध्ये खाजगी नोकर. आज मित्रांनो या तालुक्यामध्ये आज त्या रेकॉर्ड ऑफिसमध्ये एक बेकायदेशीररित्या ओळखपत्र नसताना यांची कुणी नेमणूक केली, कोमटेकर नावाचा मोडी लिपीचा माणूस त्या ठिकाणी बसतोय आणि वर्ग दोनची वर्ग दोनचे इनाम पत्रक मागितल्यानंतर हा त्या प्रत्येक नागरिकांना घावत नाही, आढळून येत नाही, मिळून येत नाही, जीर्ण झालेत अशा पद्धतीची उत्तरं त्या ठिकाणी या खाजगी नोकरांच्याकडे या मिरज तालुक्यातल्या जनतेला ऐकायची पडायलेली आहे. आणि मग दोन हजार रुपये दिल्यानंतर मात्र लगेच त्या ठिकाणी इनामपत्रक मिळतंय. आणि ह्या अपर्णा मोरे मॅडमनं मला सांगायचं आहे, असे किती लोक लाचखोरीसाठी तुम्ही नेमलेलं आहे आणि यांच्याकडून जर तुमच्या खिशात मोबदला मिळत असेल तर माझं आव्हान आहे, इथून पुढे कुठलाही खाजगी नोकर या कुठल्याही प्रशासनामध्ये जर दिसला तर त्याच्या तोंडाला काळं फासून आम्ही त्याला बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही. कारण का जनतेची लूट करायला तुम्हाला या ठिकाणी नेमलेलं नाहीये. जनतेची लूट प्रत्येक माध्यमातून या ठिकाणी या विभागात चालू आहे. सर्वसामान्य जनतेला या तालुक्यामध्ये न्याय मिळणं झालेला आहे. ही कार्यालय ही एक दुकानदारी चालू झालेली आहे आणि हे कुठेतरी थांबणार आहे का नाही? आणि म्हणून या खाजगी नोकरांची जर तुम्हाला पाहिजे असेल तर बाहेर या आणि बघा, हा पुरावा आम्ही घेऊन आलोय दाखवायसाठी. आणि हे हे मान्य करून तुम्ही आपल्या पदाचा राजीनामा द्या, नाहीतर राज्य शासनाला मला आव्हान आहे, या असल्या लाचखोर महिला अधिकाऱ्यांना या ठिकाणी तात्काळ पदमुक्त करा.
कशासाठी करा? तर या तुमच्या अव्वल कारकून असेल, नायब तहसीलदार असतील, मंडल अधिकारी असेल, तलाठी असेल, पैसे घेतल्याशिवाय तुम्ही लोकांची कामं करत नाही. नोंदी घालायला तुम्हाला पैसे पाहिजेत. अरे भिकार लवडे लोकांनो, हरामखोरांनो, तुम्हाला जर जनतेकडून जर पैसे पाहिजे असतील तर या गेटच्या बाहेर वळीनं बसा, भीक मागायला इथं आम्ही तुम्हाला भीक द्यायला तयार आहे. पण यापुढे गोरगरीब जनतेची जर लूट केला तर जय हिंद सेना गप बसणार नाही. मित्रांनो, दुसरे एक उदाहरण सांगतो. या अपर्णा मोरे मॅडमनी या लोकांचे जे हे दावे प्रतिदावे चालतात त्याच्यामध्ये एकाला नोटीस सुद्धा न देता त्या व्यक्तीचं नाव या ठिकाणी जाहीर करत नाही. त्या ठिकाणी पैसे खाऊन त्या माणसाला या ठिकाणी एका दिवसात त्याच्या बाजूने निकाल दिला. आमच्या इथल्या वकिलांनी हा निकाल अमान्य आहे म्हणून याच मिरजेच्या कोर्टामध्ये त्याने त्याच्यावरती अपील दाखल केलं आणि तिथं या विरोधात निकाल दिला मान्य न्यायालयाने. आणि या मॅडमना संध्याकाळी पाच वाजेपर्यंत नुसतं टेबलावर बसून राहायची शिक्षा ठोठवली. ही असली लोक जर या ठिकाणी जनतेची लूट करत असेल आणि सर्वसामान्य जनतेनं आता पेटून उठलेले आहेत, यापुढे आता तुमची खाबुगिरी चालणार नाही. जो सानप नावाचा सर्कल नेमलेला आहे तो या ठिकाणी सुपाऱ्या घेतोय, बेकायदेशीर नोंदी घालतोय, लाख लाख रुपयाच्या वर ही लोक पैसे घेऊन गोरगरिबांना जर लुटत असतील तर या लोकांच्यासाठी आता ही मालिका चालू झालेली आहे. जैन सेनेची या आंदोलनाची मालिका आता चालू झालेली आहे. पुढचा टप्पा याच गेटवरती येऊन या हरामखोर तलाट्यांनी किती लोकांचे पैसे घेतले आणि किती बेकायदेशीर नोंदी घेतल्या घातल्या त्याचे पुरावे या प्रशासनाच्या तोंडावर फेकण्याचा उपक्रम यानंतर पुढच्या टप्प्यात होणार आहे. त्यानंतर तिसरा टप्पा असा असणार आहे, या सावळी गावामध्ये तलाट्यांनी अभिप्राय दिला, पंचनामा केला, आठ ब्रॉस त्या ठिकाणी मुरम उचलला गेला, पण प्रत्यक्षात सव्वाशे ब्रॉस त्या ठिकाणी उचलला गेला. या राष्ट्रीय मालमत्तेची संरक्षण करण्याची जबाबदारी या तहसीलदारांची असताना या राष्ट्रीय संपत्तीचा बाजार उठवला जातोय या कार्यालयामध्ये बसून. सर्वसामान्य लोकांना तुम्ही कायदे दाखवता आणि लोकांच्या पायात साप सोडून त्या ठिकाणी लोकांची आर्थिक लूट या खाजगी नोकरांच्या मार्फत करता. काय इथून पुढे तुम्हाला आम्ही आता सुट्टी देणार नाही. तुम्हाला चांगली भाषा कळत नाही. लाच लुचपत डिपार्टमेंटला या ठिकाणी लक्ष घालावं आणि हा कारभार कसा चालला एकदा समाजापुढे आणावा, अन्यथा आम्हाला आणावा लागणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी आज यापुढे या प्रशासनाला मी सांगून ठेवतोय, कुठल्याही जनतेची जर लूट झाली तर जय हिंद सेना खपून घेणार नाही. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा सांगतोय की हे जर उद्यापासून खाजगी नोकर दिसले तर याद राखा, त्यावेळेला हे आज या लोकशाहीचं लोकशाहीनं दिलेल्या अधिकारात आज आम्ही आंदोलन केलेलं आहे. जर पुन्हा जर एखादा कर्मचारी दिसला तर तिथं लोकशाहीच्या आंदोलन सुद्धा मी करणार नाही, तर कायदा हातात घेऊन या सगळ्या बेकायदेशीर नोकरांना मी हिसका दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून हा भ्रष्टाचार आता आजपासून इथं थांबला पाहिजे. कुठल्याही अधिकाऱ्यानं रुपया घेऊन जर काम करायचा प्रयत्न केला तर त्याला जय हिंद सेनाचा धसका काय असतो ते आता यापुढे दिसेल.
माननीय चंदनदादा चव्हाण तुम आगे बढ़ो.
आम्हाला आम्हाला या तालुक्यातल्या जनतेला न्याय द्यायचा आहे, आम्हाला या तालुक्यातल्या जनतेला न्याय द्यायचा आहे.
माननीय चंदन दादा चव्हाण तुम आगे बढ़ो.
अरे यांना पगार राज्य सरकारनं लाखाच्या वर ठेवलेले आहे तरी सुद्धा यांचं भागत नाही. आणि म्हणून या जर जनतेची आजपासून लूट या तालुक्यातली झालेली आम्हाला चालणार नाही. आम्हाला पूर्णपणे भ्रष्टाचार मुक्त हा मिरज तालुका करायचा आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी हे बोंबाबोंब आंदोलन या अशा लाचखोर अधिकाऱ्यांच्या बद्दल वारंवार बोंबाबोंब आंदोलन तर आम्ही करूच, पण इथून पुढं प्रशासनामध्ये ही नागरिकाची सनद जी बाहेर लावलेली आहे तेवढीच तुम्हाला प्रत्येक प्रस्तावाला कागदपत्र दिली जातील. त्याच्या व्यतिरिक्त जर मागितला आणि मनाचा जर कारभार चालू केला तर याद राखा, इथून पुढं तुमचा कारभार खपून घेतला जाणार नाही. नागरिकांची सनद म्हणून बाहेर बोर्ड लावलेला आहे, त्या नागरिकाच्या सनदेमध्ये प्रत्येक नागरिकांच्या कामासाठी जे काय कागदपत्र लागतात ते त्यांनी लिहून ठेवलेलं आहे. त्या पद्धतीनंच नागरिकांनी प्रस्ताव दाखल करावेत. आणि या सगळ्या मिरज तालुक्यातल्या जनतेला मी सांगू इच्छितो की आज यांना जसा कायदा आहे तसा जनतेला सुद्धा दप्तर दिरंगाईचा कायदा दिलेला मित्र. पंधरा दिवसाच्या पुढे जर कुणाचंही काम या प्रशासनामध्ये रखडलं तर दप्तर दिरंगाई कायदा दोन हजार चार नुसार शासकीय अभिप्राय नोंदवण्याची मोहीम जर आपण चालू केली तर त्यांच्या इन्क्रीमेंटला प्रॉब्लेम होतोय आणि हे पाक राज्य शासनापर्यंत हा अभिप्राय जातो आणि त्याच्यावरती आमच्यावरती शिस्तभंगाची कारवाई होते. आणि म्हणून सर्वांना मी विनंती करतो की जर कुणाला भीती वाटत असेल किंवा कुणाच्या प्रस्तावामध्ये कागदपत्र कमी असतील त्यांनी जर एकदा त्रुटी काढायची आहे, पुन्हा चार चार महिने त्रुटी काढत बसायचा यांना अधिकार नाही आहे. एक महिन्याच्या पुढे जर कुणाचा प्रस्ताव थांबला या कार्यालयातून नागरिकांना आमच्या संपर्क साधा.
यांना कायदेशीर मुसक्या कशा आवळायच्या ते आम्हाला चांगलं माहित आहे. गेल्या बत्तीस तेहतीस वर्षापासून आम्ही हेच करत आलेलो आहे आणि म्हणून यापुढे जनतेला न्याय मिळाला पाहिजे एवढंच बोलतो आणि इथं थांबतो आणि पुन्हा एकदा बोंबा बोंब करू आणि येतो प्रांत ऑफिसला जाऊ.
मिरज तहसीलदारांच्या.